सर, तो सत्कार सोहळा सन्मानित करण्यात येत आहे, आपण करून घ्यावा विनंती आहे. व तसेच जोरदार टाळ्याचा कडकडाट झाला पाहिजे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आदर्श समाजसेवक 146 प्रभाग क्रमांक 13 शिवसेना शिंदे गटाचे मीरा-भाईंदर शहर प्रमुख आदरणीय सन्माननीय अशोकजी काळे साहेब यांचा सुद्धा सत्कार पुष्पगुच्छ शालच्या माध्यमातून होत आहे. सत्कार करणारे रमेशजी लोखंडे साहेब यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्याचा वारा असू द्या, मारा असू द्या. जोरदार टाळ्याचा गजर. सत्कार भारतीय बहुजन आघाडी आणि डॉक्टर बाबासाहेब गोपले सेना यांची पूर्ण संपूर्ण टीम करेल अशी विनंती करतो. साहेब, आपण सत्कार तुमचा स्वीकारावा. या सर्व टीम या, या कलवले साहेब या. मीरा भाईंदरशी शान सन्मान म्हणून सातत्याने आपल्याला तो नाव सातत्याने चर्चेत असतं. म्हणजे की कोणताही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाला लवकर किंवा उशिरा येऊन आपली उपस्थिती देतात. एक राजकीय माध्यम असेल किंवा सामाजिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाला सातत्याने आपली उपस्थिती देणारच अशी काळजावरची ओळख आदरणीय सन्माननीय इम्रानजी हाशमी साहेब यांचा सत्कार जो मान सन्मान आहे शाल आणि पुष्पगुच्छाच्या माध्यमातून भारतीय बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते रमेशजी लोखंडे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे, सन्मानित करण्यात येत आहे.
उनको दे दो, 13 निकालेगा. हाँ, चालू ही रख. वो तू जाएगा ना, फिर बुलाएगा. किसी को बुला तो. इधर आ, इधर.
आदरणीय सन्माननीय, या ठिकाणी एखादा गल्लीतली चर्चा असेल तर दिल्लीमध्ये सुद्धा उमटली पाहिजे. यांची प्रतिमा प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून सातत्याने उमटते आणि तेव्हापर्यंत काही गोष्टी आपल्याकडे येतात. असेच एक आदरणीय सन्माननीय एक नवाजलेलं गाजलेलं पान आदरणीय सन्माननीय हेमंतजी कानबार, Action Fast न्यूजचे, Action Fast News चॅनलचे पत्रकार व जीवन ज्योतीचे संस्थाचे पदाधिकारी हेमंत कारभार यांचा सत्कार रमेशजी लोखंडे साहेब यांच्या हस्ते होईल. मी विनंती करतो साहेबांना. देवानंदजी रोडगे साहेब, आकाजी गोडांबे.
वीर लहूजी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांचं या ठिकाणी सत्कार करत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. उपस्थित असणाऱ्या सर्व समाज बांधवांच्या समवेत आदरणीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, महाक्रांतीवीर लहूजी साळवेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाक्रांतीवीर लहूजी साळवेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा.
विजय असो.
माता रमाईचा विजय असो. साहेबांना या ठिकाणी मी एवढी विनंती करतो, साहेब बोलण्याच्या अगोदर या मीरा भाईंदर मध्ये एक आगळी वेगळी शान या मीरा भाईंदर शहर जिल्ह्याचे आणि ठाणा जिल्ह्याचे असे परिवहन मंत्री एक धडाडीचं गेल्या 20 वर्षापासून असं एक बुलंद आवाज आणि त्यांचा एक विकासाचा असा गाडा झालेला आहे की तो गाडा या 50 वर्षात तरी कुणी हलवू शकत नाही. आणि येणाऱ्या भावी पिढीला देखील विनंती करतो, प्रताप सरनाईक यांच्यानंतर त्यांच्या पुत्रावर देखील आपलं असं प्रेम असावं अशी माझी एक पोटतिडकीची विनंती आहे. आणि साहेबांना एक विनंती करतो, साहेब तुम्ही अनेक समाज भावना प्रत्येक समाजासाठी दिलं, युपी बिहारसाठी दिलं, आमचं दुखणं नाही, आमचं रडणं नाही, पण या मातंग समाज हा सर्व प्रामाणिक समाज गावाच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आणि या इतिहास गाजवलेल्या क्रांती सम्राट लहूजी साळवे आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे भूतो न भविष्य कमीत कमी 5000 लोक बसण्याचं आणि डबल टिबल भव्य एक राजगृहासारखं समाज भवन व्हावं अशी मी साहेबांच्या चरणी या बहुजन समाज आणि मातंग समाजाच्या वतीनं कळकळीची पोटतिडकीनं बिंबीच्या देठापासून आपल्यास विनंती करतो, येणाऱ्या एक वर्षामध्ये साहेबांनी ग्वाही देऊन काम करावं अशी या समाजाच्या वतीनं विनंती करतो. आणि बहुजन समाज सामाजिक सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष सुरेशदादा शिंदे आणि वीर लहुजी प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं पुन्हा पुन्हा आपल्या हृदयातून आपल्या चरणाशी विनंती करतो, साहेब आपल्या मुखातून या घोषणा करून टाका बहुजन विकास समाजासाठी.
सर्वांनी सन्माननीय मंत्री महोदयांचं जयघोष करून स्वागत करायचं. लोकशाही राजाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय आमदार मंत्री महोदय यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. साहेब, केवळ दोनच वाक्य फक्त बोलण्याकरता माईक हातात घेतलाय. विनंती अशी आहे की संपूर्ण मीरा भाईंदरचा मातंग समाज हा आपल्यावर फार प्रेम करतोय. आणि साहेब, फक्त दोन विषय असे आहेत की एक तुम्हाला स्वतःला माहिती आहे की तुम्ही तुमच्या पुढाकाराने या ठिकाणी महाराष्ट्रातील उर्वरित महानगरपालिकेप्रमाणे याही महापालिकेने जयंती उत्सवाकरता जो काही आपला वार्षिक निधी असतो तो मंजूर करावा म्हणून आपण विनंती माननीय आयुक्तांना केली होती, परंतु साहेब तसं अजून काही झालेलं नाहीये. मुंबई महापालिकेने यावर्षी 12 लाख रुपये मंजूर केले साहेब. त्या धर्तीवर इतर सर्व महापालिका मंजूर करताय. तुम्हाला खरोखर आग्रहाची विनंती साहेब की आपण आपला विशेष वेळ या विषयाकरता द्यावा आणि आपल्या शुभ हस्ते मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन करून घ्यावी. कारण साहेब गेल्या वर्षी असाच उत्साहाने सन्माननीय गोडांबे साहेबांनी स्वखर्चातून जयंती उत्सव साजरा केला आणि यावेळेस तो विषय अजूनही प्रलंबित आहे. दुसरा विषय साहेब, हा मातंग समाज अर्ध्या रात्री तुमच्या पाठीमागे उभा आहे. तुम्हाला एक विनंती आहे साहेब की मातंग समाज अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे रांगेमध्ये उभं राहून मतदान करतो. अरे एक वेळा एखाद्या मांगाला मतदान करू द्या साहेब, एखाद्या मांगाला नगरसेवक होऊ द्या. हा मातंग समाज अर्ध्या रात्री तुमच्या आव्हानावर तुमच्या पाठीशी खंबीर आहे. अनेक वार मागासवर्गीय झाले. आपण ठाण्यामध्ये सुरुवात केली, ठाण्यामध्ये मातंग समाजाचा नगरसेवक आहे साहेब, इथेही कृपा करावी. आणि तुमचा इतिहास आहे, तुमचा इतिहास आहे साहेब, तुम्ही जो शब्द दिला तो शब्द पूर्ण होतो. म्हणून साहेब तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, गोडांबे साहेब खरोखर खूप मेहनत घेत आहे, हा संपूर्ण समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे. साहेब तुमचा आशीर्वाद असावा. एवढेच दोन वाक्य साहेब, एवढीच विनंती आहे.
सर्वांना जय भीम, जय लहूजी, जय maharashtra. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो की वीर लहूजी प्रतिष्ठान आणि डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण ह्या ठिकाणी आहात. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, इथं उपस्थित असलेल्या सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे की ज्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या समाजानं प्रताप सरनाईकना एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे तर चौथ्यांदा मतदान केलं आणि हा प्रताप सरनाईक राज्याचा आमदार तर झालाच, परंतु ह्यावेळेस आपल्या आशीर्वादानं ह्या राज्याचा परिवहन मंत्री म्हणून सुद्धा कार्यरत आहे. त्यामुळे गोडांबे साहेब हे खूप चांगल्या प्रकारचं काम आपल्या समाजासाठी करतायत. शिंदे साहेब आहेत, अनेक मान्यवर आहेत, म्हणजे सगळे मंचावर उपस्थित असलेले सगळे समाज बांधव हे काही ना काही आपल्या समाजासाठी करण्यासाठी प्रयत्न करतायत. एवढ्या वर्षामध्ये मी बघितलं नाही आहे की कधी वैयक्तिक स्वार्थ घेऊन किंवा आम्हाला मदत करा, मला वैयक्तिक मदत करा, मला आर्थिक मदत करा असं कुणीही सांगायला माझ्याकडे कधी आलं नाही आणि मागितलंही नाही.
आणि त्यामुळे फक्त समाजासाठी काम करणारे ही सगळी मंडळी आपल्या सोबत आहे, सगळे नेते मंडळी आपल्या समोर आहेत. त्यामुळेच समाजाचा जास्तीत जास्त कसं काही काम करता येईल यासाठी प्रताप सरनाईक नेहमीच प्रयत्नशील होता आणि भविष्यामध्ये सुद्धा राहील. आणि त्याचाच एक भाग म्हणून मला किती वर्षापासून पाठपुरावा करत होते की आपल्या चौकाचं नामकरण व्हावं. ह्या अण्णाभाऊ साठे चौकाचं नामकरण केलं, माझ्या आमदार निधीतून त्या ठिकाणी सुशोभीकरण केलं, त्याचं उद्घाटनही केलं आणि अतिशय डौलानं आपला पिवळा ध्वज त्या ठिकाणी फडकतोय. आणि त्यामुळे आपण केलेल्या पाठपुराव्यामुळे ह्या गोष्टी आल्या. गेल्या वर्षी माननीय आयुक्तांना सांगितलं होतं, काटकर जे गेल्या वेळचे आयुक्त होते, की 5 लाखाची निधी ही ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आपण खर्च करत असतो, तो यासाठी सुद्धा ठेवा. आणि त्यांनी त्या वर्षी तजवीज सुद्धा केली, परंतु तेवढ्या कालावधीमध्ये त्यांचं बदली झाली आणि काही गोष्टी ज्या असतात, कारण शेवटी 1 रुपया असू द्या नाही तर 5 लाख असू द्या, त्यासाठी जी तजवीज करावी लागते किंवा जी काही महापालिका स्तरावर प्रशासकीय मंजुऱ्या घ्याव्या लागतात त्या प्रलंबित राहिल्या होत्या. नवीन आयुक्त आल्यानंतर आपण परत पाठपुरावा चालू केला. परंतु काही काय असतं की आपल्या घोडबंदरचे समाज बांधव आहेत, अजून मीरा भाईंदर शहरामध्ये अजून काही समाज बांधव वेगवेगळे जातात आणि प्रत्येकाला तर 5-5 लाखाची मदत काही महापालिका करू शकत नाही. ठाण्यामध्ये सुद्धा सगळे समाज बांधव एकत्र आल्यानंतर सगळ्यांच्या वतीने एक अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली जाते. आपल्याकडे गोडांबेनी मेहनत करून ते सगळं तयार केलं होतं, परंतु भाईंदर पश्चिम असू द्या किंवा उत्तर भाईंदर पूर्व असू द्या, ह्या परिसरातनं काही अण्णाभाऊ साठेंना मानणारा आणि आपला काही समाज वर्ग त्यांच्याकडे गेला आणि त्यांनी निवेदन केलं की आम्हाला तुम्ही मदत करा, म्हणून तो विषय थांबलेला होता. परंतु मी आयुक्तांना आता परवाच्याच दिवशी सांगितलंय की सगळ्या समाज बांधवांना एकत्र करा आणि समाज बांधवांच्या माध्यमातून दर वर्षाची 5 लाखाची जी तरतूद आहे ते पूर्ण करा आणि आयुक्तांनी ते मान्य केलेलं आहे. तुम्ही सोमवारीच आयुक्तांकडे जा, सर्वानुमते एकच निवेदन द्या आणि एकच अण्णाभाऊ साठेंची जयंती आम्ही ह्या मीरा भाईंदर महापालिकेच्या माध्यमातून साजरी करू असं आश्वासन द्या. निश्चितपणे तुम्हाला गेल्या वर्षी खर्च झालेल्या 5 लाखाचा निधी आणि भविष्यामध्ये दरवर्षी करण्यात येणाऱ्या 5 लाखाच्या निधीची तरतूद केलेली आहे. त्यामुळे जे मी बोलतो ते करतो, हा इतिहास आहे आणि हे तुम्हीच सांगितलंय. राहिला प्रश्न, अनेक भवनं ह्या मीरा भाईंदरमध्ये झालेली आहे. भवनांच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं अतिशय चांगलं भवन हे मीरा भाईंदरला जे न्यायालयाची इमारत आहे त्या इमारतीच्या बाजूला आहे आणि 6 ते 7 महिन्यामध्ये त्याचंही काम पूर्ण होणार आहे. आपल्या बाजूलाच माझ्या आमदार निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं समाज मंदिर उभं राहत आहे. आपल्या महिलांनी मला गेल्या वेळेस आल्यानंतर सांगितलं होतं की हे जे शौचालय आहे त्या शौचालय सुद्धा आता मोडकळीस आलेलं आहे, कारण नवीन शौचालय बांधायला काही परवानगी मिळत नाहीये, पण तीही मी मंजुरी घेतलेली आणि या शौचालयाचं सुद्धा काम आपण लगेच पुढल्या आठवड्यामध्ये चालू करतोय. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने समाज मंदिर जे पूर्ण झालेलं आहे त्याचंही 8-10 दिवसात लोकार्पण आपण करतोय आणि त्याच दिवशी त्याचं भूमिपूजन करतोय. त्यामुळे कामाच्या बाबतीत काही काळजी करायची गरज नाही. जसं तुम्ही म्हणाला की उत्तर भारतीय भवन बनवलं, राजस्थान भवन बनवलं किंवा अन्य भवनं बनवली, त्याचप्रमाणे आपण तुमच्याच ह्याच परिसरामध्ये हायवे लगत वारकरी भवन सुद्धा बनवलेलं आहे, त्याचं लोकार्पण केलं आणि त्याचबरोबर मराठा भवन सुद्धा बनवत आहे. आणि आता तुम्ही सांगितलं की बाबासाहेब गोपलेंच्या नावानं एक समाज मंदिर बनवा, ते बाबासाहेब गोपलेंच्या नावानं सुद्धा समाज मंदिर बनवलं, कारण मी तुम्हाला प्रॉमिस केलं आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर लवकर ते समाज भवन सुद्धा झालं शिवाय राहणार नाही. मला अनेक काही अजून तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चितपणे लवकरात लवकर सोडून जे तुम्हाला माझ्याकडनं अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण करण्याची जबाबदारी प्रताप सरनाईक पूर्वी आमदार होता, आता जबाबदारी वाढलेली आहे, राज्याचा मंत्री आहे, ताकद वाढलेली आहे, महाराष्ट्राचा पालकमंत्री झालेला आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तुम्ही मागण्या करा, जेवढा शक्य असेल तेवढ्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याची ताकद या प्रताप सरनाईकचा असं आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra, जय लहूजी.
हॅलो, सर्वांना सूचना आहे. आता साहेबांकडून आपल्याला एक सूचना मिळाली या ठिकाणी की आजपर्यंत आपण एकाच जयंतीसाठी उपोषण केलेले आहेत आणि एकाच जयंतीसाठी पुढे देखील कोणीही अन्य कार्यकर्त्याने कुठलाही आपलं कागद घेऊन कुठल्या संस्थेचा संघटनेचा जाता कामा नये. जर गेला तर तुम्ही समाजाच्या विरोधात जाताय. मी मंत्री साहेबांच्या इथे परवानगीने बोलतोय, कोणी जाऊ नका. साहेबांच्याकडून आता मला कळलं की ही खूप शोकांतिका आहे. एकतर तर पैसे गोडंबे साहेबांचे अटकले तर साहेब काढून देतील.
अरे राहू दे रे, गोडामचे पैसे प्रताप सरनाईक पण देऊ शकतो, काय काळजी नाही.
पण एकच एकच.